नमस्कार, चला बघूया मोबाईल डेअरीमध्ये पशुखाद्य खरेदी रिपोर्ट कसा काढायचा. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला रिपोर्ट यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे. इथे तुम्हाला पशुखाद्य खरेदी रिपोर्ट हा दिसेल. त्यामध्ये आपल्याला स्टॉक समरी हा ऑप्शन बघायचा आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला कोणत्या तारखेपासून पाहिजे ते ते इथे निवडायचं आहे. आपल्याला 1 जूनपासून पाहिजे तर इथे आपण ते निवडून इथे ठीक आहे करायचं आहे व इथे कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे ते इथे निवडून ठीक आहे करायचं आहे व दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे तुमचा रिपोर्ट दिसेल, तुमचे सेंटर कोड, सेंटर नेम व पशुखाद्याचे नाव. तर तुम्ही हे PDFमध्ये सेव्हसुद्धा करू शकता, व्हॉट्सअपला शेअर करू शकता किंवा इतर कोणत्या ॲपवरतीसुद्धा तुम्ही शेअर करू शकता व याची तुम्ही प्रिंटसुद्धा काढू शकता. तर ह्याला तुम्हाला एक्सेलमध्ये डाउनलोड करायचं असेल तर एक्सेल डाउनलोडसुद्धा करू शकता. तर आता आपल्याला एक स्टेप मागे यायचं आहे. इथे आपल्याला बघायचं आहे की खाद्य साठा खरेदी अव्वल, तर यामध्ये आपल्याला कोणत्या तारखेपासून पाहिजे ते आपल्याला इथे निवडायचं आहे व ठीक आहे करायचं आहे. तर कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे ते तुम्हाला इथे निवडून त्यामध्ये ठीक आहे वरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला दाखवावरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला रिपोर्ट दिसण्यात येतो की आपण कोणता कोणता स्टॉक कोणत्या डीलरकडून घेतला आहे व त्याची किंमत काय आहे. तर तुम्ही हे PDF save, WhatsApp share आणि इतर ॲपवरती सुद्धा शेअर करू शकता किंवा प्रिंटसुद्धा काढू शकता. जर तुम्हाला एक्सेल डाउनलोड करायचं आहे तर एक्सेलसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर एक स्टेप मागे यायचं आहे आपल्याला व आता आपण बघणार आहोत की डीलर पेमेंट सारस. तर डीलर पेमेंट सारस यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला तारीख निवडायची आहे कधीपासून पाहिजे ती. मी इथे 1 जून निवडून ठीक आहे करत आहे व कोणत्या तारखेपर्यंत आपल्याला पाहिजे आहे तर ते निवडून ठीक आहे करायचं आहे. तर जर तुम्हाला सर्व विक्रेते पाहिजे असतील तर तुम्ही सर्व विक्रेते निवडू शकता किंवा एक विक्रेता पाहिजे असेल तर तुम्ही इथे विक्रेता वार हे निवडून इथे कोड टाकून दाखवा यावरती क्लिक करू शकता. तर मला सर्व बघायचे आहेत तर मी सर्व विक्रेता निवडून दाखवा या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्याला सर्व इथे रिपोर्ट त्यांची आलेली आहे व अमाऊंटसुद्धा इथे आलेली आहे. तर याला आपण PDFमध्ये सेव्हसुद्धा करू शकतो किंवा व्हॉट्सअप शेअर किंवा इतर ॲपवरतीसुद्धा शेअर करू शकतो, प्रिंटसुद्धा काढू शकतो आणि एक्सेल डाउनलोडही करू शकतो. तर आता आपण बघणार आहोत की खाद्यानुसार नफा तोटा. तर इथे आपल्याला कोणत्या तारखेपासून पाहिजे ते आपण इथे निवडायचं आहे.
इथे आपल्याला तारीख निवडायची आहे. मी इथे 1 जून निवडणार आहे व ठीक आहे करणार आहे. आणि कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला पाहिजे ते आपण इथे निवडायचं आहे आणि ठीक आहे यावरती क्लिक करायचं आहे. उत्पादन जर तुम्हाला सर्व पाहिजे असेल तर तुम्ही सर्व निवडू शकता किंवा कोणताही एक पाहिजे असेल तर तुम्ही तिथे निवडू शकता. आता आपण इथे सर्व निवडत आहे. जर तुम्हाला केंद्रानुसार पाहिजे असेल तर केंद्रावरती क्लिक करायचं आहे आणि ते सुरू करून दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. जर नसेल पाहिजे तर ते निवडण्याच्या आधीच दाखवावरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे त्यांचा रिपोर्ट दिसण्यात येईल की कोणता पशुखाद्य आपण घेतलेला आहे किंवा त्याचा ॲव्हरेज परसेट रेट काय आहे व परचेस अमाऊंट काय आहे, सोल्ड युनिट काय आहे त्याची, आणि आपण ॲव्हरेज सेल रेटसुद्धा पाहू शकतो आणि अमाऊंटसुद्धा पाहू शकतो आपण आणि प्रॉफिट लॉस आपल्याला किती आहे ते सुद्धा आपण इथे पाहू शकतो. तर याला आपण PDFमध्ये सेव्हसुद्धा करू शकतो किंवा व्हॉट्सअपला शेअर करू शकतो व इतर कोणत्या ॲपवरती आपल्याला शेअर करायचं असेल तर तेही करू शकतो. प्रिंट पण काढू शकतो आणि जर तुम्हाला एक्सेल डाउनलोड करायचे असेल तर एक्सेलही आपण डाउनलोड करू शकतो. तर अशा प्रकारे आपण मोबाईल डेअरीमध्ये पशुखाद्य खरेदी रिपोर्ट काढू शकतो. धन्यवाद.